Wardha येथील काही वर्षापूर्वी स्थापन झालेल्या शेतकरी महिला निधी लिमिटेड या बँकेचे संचालक शरद कांबळे आणि मनोज चौकणे या प्रबंधकाने संगनमत करून एकूण 700 खातेदारांना तब्बल 33 कोटी रुपयांचा चुना लावला. शरद कांबळे यांनी इतर ठिकाणी रकमेची गुंतवणूक केली, तर मनोज चौकणे याने स्वतःची खाजगी बँक स्थापन केल्याचे पुढे आले असून आता दोन्ही आरोपींना अटक केली असून दोघांना माननीय न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. रक्कम परत मिळावी करिता शेतकरी महिला निधी लिमिटेड या बँकेचे काही कर्मचारी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या बाजूला आमरण उपोषणाला बसले आहेत. स्थानिक नेत्यांनी आता राजकीय हस्तक्षेप केल्याने आंदोलन कोणते वळण घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आम्ही शेतकरी MN बँकेचे कर्मचारी असून आजचा आमचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अध्यक्षाने आम्हाला गेल्या 4 महिन्यापासून दिवसावर दिवस, तारीखवर तारीख देत असून अजूनपर्यंत एकही रुपया दिला नाही आहे. आश्वासने खूप दिली, पण पैसा अजूनपर्यंत दिला नाही आहे आणि त्याकरता आम्ही हा उपोषणाचा मार्ग निवडला, कारण प्रशासन आणि शासन या दोन्ही गोष्टीकरता आम्ही मांग केली, पण अजून आमची मागणी पूर्ण झाली नाही आहे. अध्यक्षाला अजूनही जाग आला नाही आहे. त्याला पोलीस कोठडी झाली, पण त्याचे कुटुंबातले म्हणजे जे बॉडी मंडळामध्ये जे संचालक मंडळामध्ये आहे ते अजूनही मोकाट फिरत आहे आणि आम्ही इथे गुलामासारखे जगत आहे. आज आमचे घरचे कुटुंब म्हणजे आमच्यासोबत 7,000 कुटुंब जोडले गेले आहे, त्यामुळे त्यांच्यावरसुद्धा मरणाची वेळ आली आणि आम्हाला मरणाची वेळ आली आहे. आमचे छोटे मुलं आम्ही घरी टाकून, मला 1 महिन्याचा मुलगा आहे फक्त, या या भाऊला पण 1 महिन्याचा मुलगा आहे. आमचे मुलं आम्ही अजून सुद्धा डोळ्यानं बघितले नाही, तरी आम्ही इथे बसलो आहे, पण अजूनही शासनाला जाग येत नाहीत. आमची फक्त एवढीच मागणी आहे शासनाला आणि अध्यक्षाला की त्यांनी लवकरात लवकर तोडगा काढून आमच्या सर्व गोरगरीब जनतेचे पैसे परत करण्यात यावे, बस एवढीच विनंती आहे.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.